PALLPUB साहित्याचा आवाज तुमच्यासाठी खास या ब्रीद वाक्यासह आपल्या सभोवतालच्या चालू साहित्यिक घडामोडीचा आढावा घेऊन मी दिव्या मेस्त्री साहित्य गजर या आपल्या कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करीत आहे. चला तर मग बघूया ठराविक महत्वाच्या साहित्यिक घडामोडी. ज्येष्ठ साहित्यिक सुरेश शिंगटे यांना राष्ट्रीय भारत भूषण पुरस्कार प्रदान. साहू ज्योती सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे येथे दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सातारा विरमाडे गावचे ज्येष्ठ लेखक शिंगटे सर यांना अत्यंत मानाचा राष्ट्रीय भारत भूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. सर हे गेले 50 वर्षे झाले साहित्य क्षेत्रात अखंड निस्वार्थीपणे कार्य करत आहेत. त्यांची साहित्य क्षेत्रात स्वलिखित 15 पुस्तके, कथा, कादंबरी, ललित लेख, कविता संग्रह प्रकाशित आहेत. तसेच त्यांनी पाठ्यपुस्तकात 4 वर्षे समीक्षक म्हणून काम केले आहे. त्यांच्या साहित्यावर प्राध्यापक माणिक बनकर यांनी केलेली PhD, त्यांना मिळालेले राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरीय साहित्यिक पुरस्कार यांची दखल घेऊन साहू ज्योती सामाजिक फाउंडेशन यांनी ज्येष्ठ लेखक शिंगटे सर यांचा राष्ट्रीय भारत भूषण पुरस्कार देऊन गौरव केला. हा राष्ट्रीय पुरस्कार मराठी अभिनेते माननीय मेघराजराजे भोसले, बालगंधर्व परिवार ट्रस्ट अध्यक्ष पुणे, माननीय प्राध्यापक डॉक्टर शंकर अदानी, अध्यक्ष असोसिएशन न्यू दिल्ली, माननीय पूनम सुरेश पाटील, उपनिरीक्षक पुणे शहर माननीय युवराज कुमार, मराठी अभिनेत्री माननीय केतकी गावडे, अभिनेत्री मृणाल कुलकर्णी, माननीय राजू चौधरी, माननीय पूनम पाटील, पुणे शहर उपनिरीक्षक माननीय श्री प्रफुल्ल सरोदे साहेब, स्वीय सहाय्यक माननीय प्रतापराव जाधव, केंद्रीय मंत्री संस्थापक अध्यक्ष माननीय सचिन हळदे, माननीय विकास उबाळ आदी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार ज्येष्ठ सुरेश शिंगटे सर यांना प्रदान करण्यात आला. त्याबद्दल त्यांचे सर्व सामाजिक, साहित्यिक, राजकीय स्तरातून अभिनंदन होत आहे. कल्याण पलपब साहित्य परिवारातर्फे आयोजित चारोळी जुगलबंदीला उत्स्फूर्त प्रतिसाद. कल्याण पलपब साहित्य परिवारातर्फे कल्याण विभाग अध्यक्षा सौ सुरक्षा पाटील यांनी दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी एक दिवसीय चारोळी जुगलबंदी उपक्रमाचे आयोजन केले. त्या उपक्रमास अतिशय भरभरून असा प्रतिसाद सर्व साहित्यिकांकडून मिळाला. 30 कवी कवयित्रींनी उत्स्फूर्तपणे सहभागी होत जास्तीत जास्त चारोळ्या लिहिण्यासाठी जणू स्पर्धाच लागल्याचे प्रकर्षाने जाणवत होते. त्या उपक्रमात जास्तीत जास्त चारोळ्या लिहिणारे 3 साहित्यिक तसेच उत्कृष्ट चारोळी लेखन करणारे 3 साहित्यिकांना प्रथम, द्वितीय, तृतीय असे तसेच सर्व सहभागी साहित्यिकांना सहभाग सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले.
या उपक्रमात कवी श्री धनंजय इंगळे यांनी सर्वात जास्त 174 चारोळ्या लिहून सहभाग नोंदवला. श्री इंगळे सर पलपब परिवारातील पदाधिकारी असल्याने पलपब निर्देशकानुसार त्यांना क्रमांक न जाहीर करता प्रथम क्रमांक कवी श्री नागेश बोंतेवाड 143, द्वितीय क्रमांक कवी श्री अरुण अहिवळे 141, तर तृतीय क्रमांक कवित्री सौ प्रमिला ब्राह्मणकर 101 असा सहभाग नोंदविला. ते उत्कृष्ट म्हणून कवी प्राध्यापक संभाजी लावण 100 चारोळ्यासह प्रथम, सौ वीणा कडू 45 चारोळ्यासह द्वितीय, तर श्वेता कुलकर्णी 42 चारोळ्यासह तृतीय क्रमांक पटकावत उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. सर्व विजेते व सहभागींचे पलपब परिवारातर्फे हार्दिक अभिनंदन करून पुढील साहित्यिक वाटचालीसाठी अगणित शुभेच्छा देण्यात आल्या. सर्व सहभागींनी अशा प्रकारचे उपक्रम सातत्याने आयोजित करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यात सौ लीनाताईंनी दुजोरा देत पलपब परिवार सर्व साहित्यिकांसाठी असे नवनवीन उपक्रम सातत्याने आयोजित करतच राहणार अशी ग्वाही दिली. या उपक्रमासाठी पलपब प्रकाशन संस्थेचे महाराष्ट्र अध्यक्ष माननीय किरण तोडकर सर व लेखक माननीय अविनाश ढळे सर यांचे विशेष सहकार्य लाभले, अशी माहिती पलपब कल्याण विभाग अध्यक्ष माननीय सुरक्षाताई पाटील यांनी दिली. कवी किरण तोडकर यांना राष्ट्रीय भारत भूषण पुरस्काराने सन्मानित. साहू ज्योती सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे येथे दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी किरण तोडकर सर यांना राष्ट्रीय भारत भूषण हा अत्यंत मानाचा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. सातारा नहरवाडी गावचे सुपुत्र साहित्यिक किरण सूर्यवंशी हे गेले 20 वर्षे साहित्य, सामाजिक, शेती, राजकीय क्षेत्रात अखंड निस्वार्थीपणे कार्य करत आहेत. त्यांचे साहित्य क्षेत्रात स्वलिखित 3 कविता संग्रह व एक देशभक्तीपर नाटक प्रकाशित आहेत. तसेच ते जागतिक पातळीवर काम करत असलेल्या पलपब प्रकाशन अहमदाबाद गुजरात या संस्थेत महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून संस्थेच्या सर्वेसर्वा माननीय सौ लीनाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली साहित्यिक काम करत आहेत. तसेच किरण तोडकर यांनी शेती क्षेत्रात संशोधन करून कविराज 71 या गहू जातीचा 2017-18 साली शोध लावला आहे. राजकीय सामाजिक क्षेत्रात गावच्या विकास कामासाठी प्रत्येक पक्षाच्या जोडीला उभे राहून काम करत आले आहे. किरण तोडकर यांना अनेक संस्थेचे राज्य व राष्ट्रस्तरीय पुरस्कार मिळाले आहे. या सर्व कामाची दखल घेऊन साहू ज्योती सामाजिक फाउंडेशन या संस्थेने किरण तोडकर सूर्यवंशी यांना अत्यंत मानाचा राष्ट्रीय भारत भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. हा राष्ट्रीय पुरस्कार मराठी अभिनेते माननीय मेघराज राजे भोसले, बालगंधर्व परिवार ट्रस्ट अध्यक्ष पुणे माननीय प्राध्यापक डॉक्टर शंकर अदानी, अध्यक्ष असोसिएशन न्यू दिल्ली माननीय पूनम सुरेश पाटील, उपनिरीक्षक पुणे शहर माननीय युवराज कुमार, मराठी अभिनेत्री माननीय केतकी गावडे, अभिनेत्री मृणाल कुलकर्णी, माननीय पूनम पाटील पुणे शहर उपनिरीक्षक माननीय श्री प्रफुल्ल सरोदे साहेब, स्वीय सहाय्यक माननीय प्रतापराव जाधव, केंद्रीय मंत्री संस्थापक अध्यक्ष माननीय सचिन हरडे, माननीय विकास उबाळ आदी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार किरण तोडकर सूर्यवंशी यांना देण्यात आला. याबद्दल त्यांचे सामाजिक, साहित्यिक, राजकीय सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. पुस्तकाची ओळख या सदराखाली आज आपण एका पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. पुस्तकाचे नाव आहे धूळ माती. प्रकाशनाचे नाव मौज प्रकाशन मुंबई. पृष्ठ संख्या 106. किंमत रुपये 125. लेखक माननीय कृष्णात खोत. रिंगणा या कादंबरीसाठी 2023च्या मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक माननीय कृष्णात खोत हे मूळ कोल्हापूरचे. त्यांचे गावठाण, रोंदाळा, झिडझिंबड, नांगरल्याविन, काळामाळा भिंगोळ्या, रिंगाण, धूळमाती इत्यादी पुस्तके प्रकाशित. कृष्णात खोत यांचे धूळमाती हे पुस्तक नावाप्रमाणेच मातीतून उगम पावलेल्या जगण्याच्या खऱ्या, कठोर आणि तरीही हळव्या कथा सांगत ग्रामीण आयुष्याची चढ उतारानं भरलेली वाट, माणसामधल्या नात्यांचे धूसरपणे दिसणारे रंग आणि काळाच्या ओघात बदलत जाणारी मातीची ओळख हे सर्व या पुस्तकात अत्यंत प्रभावीपणे उलगडत जातं. लेखकाची भाषाशैली साधी, सरळ पण थेट मनाला भिडणारी आहे. ग्रामीण भाषेचा गंध आणि व्यक्तिरेखांच्या संवादातील नैसर्गिकता वाचकाला कथेत पूर्णपणे सामावून घेते. धूळमातीतील प्रत्येक व्यक्तिरेखा जणू आपल्या आसपासचीच, कधी शेतात राबणारी, कधी जगण्यासाठी झगडणारी, तर कधी स्वप्नांवर प्रेम करणारी. भूमीच्या व्यवहारात जमीन मालकाकडून विश्वासघाताने होरपळल्या गेलेल्या प्रांजळ कष्टकरी कुळाची, त्याच्या मनस्वी कुटुंबाची धूळमाती ही हलवून टाकणारी कहाणी आहे. रसिक हो, या होत्या साप्ताहिक चालू साहित्यिक घडामोडी. चला तर मग भेटूया अशाच चालू साहित्यिक घडामोडीचा आढावा घेऊन पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत लिहिते वा, बदल घडवा.